अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांची तुलना शिवसेनेने Narendra Modi यांच्याशी केली आहे. Donald Trump यांनी जर जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत तर जनता त्यांच्या छप्पन इंच छातीचे माप काढेल असा उपहासात्मक टोला लगावत शिवसेनेने एका दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिर आणि मेक्सिकोची भिंत कधी होते याकडे दोन्ही देशांचे लक्ष लागून आहेत असेही शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून म्हटले आहे. आठ नोव्हेंबरला अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. यावेळेस अनपेक्षितरित्या रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष Donald Trump हे निवडून आले होते. कुठेतरी Donald Trump यांचा मेक्सिकोवर राग आहे, त्यामुळे आपण मेक्सिकोची भिंत उभारू आणि तिथून येणाऱ्या निर्वासितांचा लोंढा रोखू अशा प्रकारचे आश्वासन त्यांनी अमेरिकन जनतेला दिलं होतं. ट्रम्प हे नेमके अमेरिकेतील मोदीसारखेच आहे. मोदींनी देखील अनेक आश्वासनं दिली होती, परंतु ती अद्यापही पूर्ण झालेली नाहीत. राम मंदिर कधी होते आता स-, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तसंच अमेरिकन जनता देखील मेक्सिकोची भिंत कधी होणार अशी अपेक्षा बाळगत आहे. जर ट्रम्प यांनी जन अमेरिकन जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत तर नक्कीच अमेरिकन जनता त्यांच्या छप्पन्न इंच छातीचे माप काढायला मागे पुढे बघणार नाही असा उपहासात्मक टोला शिवसेनेने आपल्या अग्रलेखातून लगावला आहे. याबद्दल अधिक विस्तृत वाचण्यासाठी त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.